जय महाराष्ट्र मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिवस तिसरा, म्हणजे की आज आहे मकर संक्रांती, म्हणजे की चौदा जानेवारी. आणि आजच्या दिवशी मी आहे शूट करणार आहे आज पतंग मकर संक्रांतीचा. तर माझी हेअरस्टाईल पाडणार कोण नाही, बाकी पुढं बघूया आपलं काय तर होईल हेअरस्टाईलचं आणि आपलं मेकअप बी. बाकी माझी आजी बघा गाईच किती छान दिसायली,
थांब जरा, थांब, चांगला पदर घेऊ दे.
छान दिसायली बाई. थांब
थांब थांब जरा, थोडं थांब ना.
माय पदर घ्यायली, थांब थांब म्हणते मला. हाय कर माय, हाय कर की बॅक कॅमेरा लावतो, थांबा एक मिनिट. तर गाईज हे बघा तुम्ही लुक आजी सोबतचा. हाय कर माय.
हाय बाय.
मकर नाही, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण तुम्हाला, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आ मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा.
हा बाकी आजी कशी दिसायली कमेंट मध्ये सांगा. आजीचे फोटोशूट करायचे इथं, तर मी फोटोशूट करतो, तर थोड्या वेळानंतर भेटूया आपण. Bye bye. माझं जे आहे हेअरस्टाईल पाडण्यासाठी मला एकाच्या मागे लागावं लागेल, म्हणजे मला बिलकुल हेअरस्टाईल येत नाही. मम्मी प्लीज हेअरस्टाईल, हे कानातले याच्यावर शोभायली की नाही मला माहीत नाही हेअरस्टाईल. आणि जे कॅमेरामॅन मम्मी आवाज तो, आणि जे कॅमेरामॅन येणार होता ते जे आहे कॅन्सल केलं त्यांना.
तेव्हा ते चार वाजले आवडतात. वरून रील घेऊन
आता मला समजा नाही गेलं फोटोशूट कसे करू काय नाही. मम्मी एक पतंग आण, फोटोशूट करायचे आपल्याला.
जाने पशी जाऊ.
हाय पतंग आ जमला.
हो, रील घेऊन ये.
आता हेअरस्टाईल कोण पाडून दे, मेकअप करायची गरज नाही, फक्त हेअरस्टाईल बघा.
आणि रील घेऊन ये. आणि रील घेऊन ये.
महाराष्ट्र मित्रांनो, मी जे आहे पतंग उडवायलो आणि हे जे आहे माझा मांजा आहे आणि तुम्हाला दाखवतो मी हे जे पतंग, दीदी थांब, हे पतंग जे आहे कुठपर्यंत चालली ते दाखवतो आणि कोणाच्या गच्चीवरून उडवायला ते बी दाखवतो, कारण की हवा नाही बिलकुल. तुम्ही ते ज्या झेंडाकडे बघू शकता, बिलकुल हवा नाही. आणि आम्ही पतंग कसे उडायला दाखवतो तुम्हाला. ज्या मुलीच्या हातामध्ये हे लाल पतंग जे आहे ती आहे आमची पतंग आणि हे तिसऱ्या घरावर गेली आणि तिथून आम्ही सोडणार आहोत. तर बघूया आपली पतंग उडते की नाही ते. तर बघा आता हे पतंग नेऊन दिलं त्यांना आणि या गच्चीवर नेऊन दिली पतंग. आता इथून पतंग सोडणार आम्ही. ए सोड रे
कोण पतंग सोडायला
ते पिऊ, सोड, उडणार रे समोर. ही आहे आमची पतंग जी की उडते की नाही की. आली हवा, आली हवा, आली थोडी हवा आली बघा, उडणार आहे उडणार आहे बिचारी. पतंग जे इथं खाली पडला दाखवतो तुम्हाला, उडणार गेलाय बघा, इथं अडकलाय. हा थांब मी सोडतो, थांब समर्थ थांब, आता मी सोडतो. या बँड आलेला आहे बघा तुम्ही, इकडे बायका आहेत आणि हे जे कार्यक्रम असते मकर संक्रांतीचा स्पेशल कार्यक्रम असतो बायकांचा.
कुठली गाईज, पण हे पतंग उडना गेली हवा नसल्यामुळं. आता आम्ही चालल्या पिऊच्या माडीवर, म्हणजे की माझ्या चुलत भाऊ आहे, त्याची पतंग हवेमध्ये आहे आणि आम्ही फोटोशूट करायसाठी तिथं चालल्या. तर रिझल्ट बघा तुम्ही, पोस्ट टाकली असेल मी, तर उद्या जे म्हणजे तुम्ही एकदा प्रोफाईलवर जाऊन पोस्ट चेक करा नक्की. चलो, फोटोशूट करण्यासाठी काय काय करायला लागेल आता पुढे बघा तुम्ही. आणि नाही का नाही वाटते, नाही लागेल. आता तर दोन मजली चढून आला, अजून कुठं बघी बाकी आहे. कुठे कुठून जायचं? इथून जावं लागते उडी मारून. इथे वर कसं चढावं? ये पकड रे कॅमेरा, पकड, फुटून जाईल फोन.
बंद करू.
पिऊ पडत होतो बाबा मी इथून आता. याची पतंग आहे गाईज. गाईज पतंग तर उडवली, बस झालं म्हणा, फोटोशूट झाले आपले. बाकी इथं बॅकग्राऊंड कपडे कपडे आहे सगळ्या गच्ची ना. टिडिडिन टिडिडिन. हे आहे पिऊ, हाय कर पिऊ, हाय कर. हे आमची गच्ची आहे, हे बघा, हे आमची गच्ची आहे. आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आज मी खूप जास्त प्लॅन केला होता, मला रील शूट करायची होती, फोटो शूट करायची होती. मेन आमचा कॅमेरामॅन जे आहे बाहेरगावी गेला होता, म्हणजे की वैभव येणार होता व्हिडिओ शूट करायला, पण ती बाहेर गेला होता. आणि मी होईल तेवढं पॉसिबल व्हिडिओ तर शूट झाला नाही, पण माझा ब्लॉग झाला एक, आणि त्याचबरोबर काही फोटोशूट झाले. जर मी पोस्ट पोस्ट टाकलेली आहे, जर तुम्ही बघली नसेल पोस्ट तर ADII Vlogs म्हणून सर्च करा आणि पोस्ट नक्की बघा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की वन के सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होणार आहेत आपले. आणि उद्या जे आहे आपल्या तामसा आणि हदगाव येथे भाजी भाकरीचा कार्यक्रम असते, म्हणजे की दिनांक पंधरा जानेवारीला भाजी भाकरीचा कार्यक्रम असते. आणि मी I think me decide केलं, म्हणजे की मी ठरवले की भाजी भाकरीचा कार्यक्रम जायचं तामशाला. तर बघूया आपलं जाणं होईल की नाही ते. So thank you so much for watching video and next ब्लॉगमध्ये बाय बाय.